बांधकाम क्षेत्रातील एक मानबिंदू म्हणजे अजय सिंह V Desai.
कौलव येथे शेतकऱ्यांचे अनोखे प्राणी प्रेम, तब्बल 21 लिटर दुधाने घातला वासराला अभिषेक. kolhapur जिल्हा हटकेपणासाठी जगप्रसिद्ध आहे. कोल्हापुरात घडणाऱ्या हटकेपणाची सर्वत्र चर्चा होत असते. असाच काहीसा हटकेपणा एका शेतकऱ्याने केला आहे. त्याने तब्बल 21 लिटर दुधाचा अभिषेक गायीच्या वासराला घातला आहे. अभिजित पाटील असे या शेतकऱ्याचे नाव असून राधानगरी तालुक्यातील कौलव हे त्याचे गाव आहे. श्रावण महिन्यातील तिसरा सोमवार झाला. या श्रावण तिसरा सोमवार तसेच शिवपूजन दिनाचे औचित्य साधून पाटील यांनी वासरास तब्बल 21 लिटर दुधाचा अभिषेक घातला. अभिजित पाटील यांच्या पूर्वजांपासून त्यांच्या घरी बैल पाळला जातो. त्यांची ही तिसरी पिढी असून त्यांनीही ही परंपरा जपली आहे.
आमचे आजोबा गोविंद हरी पाटील यांच्या तिसरी पिढी आम्ही असून आमच्या घरात पारंपरिक बैल पाळणे ही पद्धत असते. त्यामुळं आम्ही आज शुभ सोमवार, श्रावण सोमवार म्हणून त्यांनी 21 लिटर अभिषेक करून आमच्या घरात कार्यक्रम साजरा केला.
ज्यांच्यामुळे घरात भरभराट आली त्या वासराला दुधाचा अभिषेक घालून त्याच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करत असल्याचे पाटील कुटुंबाचे म्हणणे आहे. या गाईच्या वासराला अभिषेक घालताना पाटील कुटुंबियांसोबत गावातील महिला, शेतकरी व मित्रवर्ग उपस्थित होते. वासराला 21 लिटर दुधाचा अभिषेक घालून पाटील यांनी शेतकरी व प्राण्यांमधील प्रेमाचा दाखला दिला आहे. पाटील कुटुंबाच्या या अनोख्या प्राणीप्रेमाची चर्चा संपूर्ण तालुक्यासह जिल्ह्यात सुरू आहे. रोहित कांबळेसह ब्युरो टीम, News Marathi 24, kolhapur.